Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. अश्विन कृष्ण द्वादशी म्हणजेच गोवत्स द्वादशी वसुबारस हा सण साजरा केला जातो. यंदाच्या वर्षी वसुबारस शुक्रवारी म्हणजेच सतरा ऑक्टोबरला साजरी केली जाणार आहे. गोवत्स द्वादशी म्हणजेच गाई गुरांबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस. वसु म्हणजे द्रव्य अर्थात धन, त्यासाठी असलेली बारस म्हणजे द्वादशी, म्हणून या दिवसाला गोवत्स द्वादशी असे म्हणतात. भारतीय संस्कृतीत गायीला मातेचा दर्जा आहे. ती पूजनीय मानली गेली आहे. तिच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी वसुबारस या दिवशी गाय आणि तिचे वासरू यांची पूजा केली जाते. समुद्र मंथनातून पाच कामधेनू उत्पन्न झाल्या होत्या. त्यातून नंदा नावाच्या धेनूला उद्देशून हा सण साजरा केला जातो. माता वसुबारस व्रत हे आपल्या मुलांना दीर्घायुष्य प्राप्त होण्याकरता, त्यांच्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी येण्याकरता करतात. या दिवशी जो भक्त व्रत करतो त्याच्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून त्याला मुक्तता मिळते असे पुराणामध्ये उल्लेख आहे. वसुबारसच्याच दिवशी रमा एकादशीचं व्रत हे केलं जाणार आहे. पद्मपुराणानुसार जो कोणी या दिवशी खरी श्रद्धा ठेवून व्रत आणि उपवास करतो त्याला वैकुंठ धामात स्थान मिळते आणि तो जीवनातील सर्व समस्यांपासून मुक्त होतो, असं साक्षात श्रीकृष्णांनी धर्मराज युधिष्ठिरांना रमा एकादशीबद्दल सांगितले होते. हिंदू धर्मात या एकादशीचे महत्त्व अजून वाढते, कारण भगवान विष्णूंच्या पत्नीचे एक नाव रमा आहे. त्यामुळे ही एकादशी भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहे. असे मानले जाते की या दिवशी व्रत करून आणि दान दिल्याने मनुष्य सर्व प्रकारच्या सुख समृद्धी त्याला प्राप्त होतात. या दिवशी श्रीहरी विष्णूंसोबत माता लक्ष्मीच्या पूजनाला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आणि म्हणूनच वसुबारसच्या दिवशी तुम्ही काही नाही केलं तरीही चालेल, पण इथे ठेवा गाईच्या पायाखालची मूठभर माती. ही माती ठेवल्यामुळे आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य तर नष्ट होणारच आहे, पण आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार. ही संधी फक्त आणि फक्त आपल्याला वर्षातून एकदा, ते पण वसुबारसच्या दिवशी प्राप्त होत असते. तर या मातीचा कसा उपाय करायचा आहे, कोणत्या वेळेस करायचा आहे त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
वसुबारस आणि रमा एकादशी एकाच दिवशी असल्यामुळे या दिवसाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. त्यामुळे या दिवशी काही नियमांचं आपल्याला पालन हे करायचं. तर सर्वप्रथम आपण जाणून घेऊया की या दिवशी कोणत्या गोष्टी आहेत ज्या आपल्याला आवर्जून करायच्या. तर या दिवस दिवशी आपल्याला अंगणात रांगोळी ही काढायची आहे, कारण वसुबारसपासून दिवाळीची सुरुवात ही होत असते. वसुबारसच्या दिवशी प्रत्येक आई आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी त्यांना दीर्घायुष्य प्राप्त होण्याकरता व्रत हे ठेवत असतात. तसेच सौभाग्यवती स्त्रिया आपल्याला अखंड सौभाग्य प्राप्त होण्याकरता एक भक्त राहून संध्याकाळी गाय आणि वासराची पूजाही करत असतात. सवाष्ण बायका सर्वप्रथम गायीच्या पाण्या पायावर आणि वासरूच्या पायावर पाणी हे अर्पण करायचं आहे. त्यानंतर त्यांना हळद, कुंकू, फुलं, अक्षदा वाहायची आहे. तसेच त्यांना फुलांच्या माळा ह्या घालून घ्यायच्या. त्यानंतर आपल्याला गाय आणि वासरूची आरतीही करून घ्यायची आणि त्यांना पुरणपोळीचा आपल्याला नैवेद्य हा अर्पण करायचा आहे. स्त्रिया बाजरीची भाकरी व गवारीच्या शेंगाची भाजी खाऊन उपवास सोडतात. आपल्या मुलाबाळांना चांगले आरोग्य मिळावे व सुख लाभावे म्हणून ही पूजा करतात. या दिवशी दूध, दुधाचे पदार्थ, तळलेले पदार्थ खात नाही. घरात लक्ष्मीचे आगमन व्हावे या हेतूने या दिवशी सवस्व धेनूची म्हणजेच गाय आणि वासरूची पूजा करण्याची पद्धत आहे. गोवर्धन पर्वताची पूजा करा. मातीचा गोवर्धन बनवून त्याची पूजा करा आणि भगवान श्रीकृष्णाची कथा वाचा. तसेच या दिवशी दानाला सुद्धा विशेष महत्त्व आहे. तुम्ही हे दान गोशालेमध्ये करू शकतात किंवा स्वतः सुद्धा तुम्ही गाईला हिरवा चारा खायला देऊ शकतात, धान्य खायला देऊ शकतात किंवा तुम्ही ब्राह्मणांना किंवा गरजू व्यक्तींना दान हे करू शकतात. गोवत्स एकादशीला गहू, मूग खात नाही. तसेच या दिवशी तांदळाचं सेवन सुद्धा संपूर्णपणे वर्ज्य हे मानलं जातं. तसेच या दिवशी दूध आणि दुधापासून बनलेले कोणत्याही पदार्थाचं सेवन सुद्धा केलं जात नाही. तसेच तळलेले किंवा तव्यावर भाजलेल्या पदार्थाचं सेवन करणं सुद्धा वर्ज्य आहे अशी एक पुराणिक आख्यायिका आहे. हिंदू धर्मामध्ये गाय, गंगा, गायत्रीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. गायीचा जन्म हा समुद्रमंथनातून कामधेनू गायीच्या रूपामध्ये झाला होता. त्याचबरोबर माता लक्ष्मीचा जन्मसुद्धा समुद्रमंथनातूनच झाला होता. म्हणूनच गायीला माता लक्ष्मीचं स्वरूपसुद्धा म्हटलं जातं. गाय अकरा रुद्रांची आई आहे, आठ वसूंची कन्या आहे, बारा आदित्यांची बहीण आहे आणि अमृतरूपी दूध देणारी. आणि जो व्यक्ती गोसेवा करतो त्याच्या सर्व इच्छा तर पूर्ण होतातच होतात, पण त्याला मृत्यू पश्चात स्वर्गाची प्राप्तीसुद्धा होत असते. साक्षात श्रीहरी विष्णूंनी सुद्धा आपल्या कृष्ण अवतारामध्ये ही गोसेवा केली होती आणि म्हणूनच त्यांना गोपाळ हे नाव मिळालं होतं. आणि म्हणूनच आपल्याला सुद्धा आवर्जून वसुबारसच्या दिवशी गाय आणि तिच्या वासराची पूजा आणि सेवाही करायची आहे.
जेव्हा आपण गायीची पूजा करणार आहेत, पूजा करून झाल्यानंतर तिला नैवेद्य खायला दिल्यानंतर आपल्याला आवर्जून गायीच्या पायाखालची मूठभर माती ही घ्यायची आणि त्याच मातीपासून आपल्याला हा प्रभावी उपाय जो आहे तो करायचा आहे. कारण गायीच्या पायाखालची जी माती असते ती अतिशय पवित्र आणि पूजनीय मानली जाते. कारण जो मनुष्य गायीला हाताचा स्पर्श करून प्रदक्षिणा करतो तसेच तिच्या चरणाखालील धूळ मस्तकी लावतो त्याला पृथ्वी प्रदक्षिणेचे व सर्व तीर्थांमध्ये स्नान केल्याचं पुण्य हे प्राप्त होत असतं. वसुबारसच्या दिवशी गायीला हरभऱ्याची डाळ आणि गूळ खायला देण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. त्याचबरोबर तुम्ही गायीला हिरवा चारासुद्धा खायला देऊ शकतात की अगदी पुरणपोळीचा नैवेद्य केला असेल तर तो सुद्धा तुम्ही गायीला अर्पण करू शकता. आता जेव्हा तुम्ही गायीला हा नैवेद्य खायला देणार असेल तर प्रयत्न करून आपल्या हातातनंच खायला द्या, कारण असं म्हटलं जातं जेव्हा गाय आपल्या हातातनं नैवेद्य खाते आणि तिची जीभ आपल्या हाताला लागते तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे जे दोष आहेत, दारिद्र्य ते दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. तसेच त्यानंतर आपल्याला गायीला थोडं पाणीसुद्धा प्यायला द्यायचं आहे. अशा रीतीने आपल्याला गायीची सेवाही करून घ्यायची आहे. तिच्या भोवती अकरा प्रदक्षिणा मारायच्या. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या प्रभावी मंत्राचा जप करत आणि त्यानंतर आपल्याला गायीच्या पायाखालची मूठभर माती पिशवीमध्ये भरून घ्यायची आणि आपल्या घरी घेऊन यायचं आहे. आता ही माती घरी घेऊन आल्यानंतर एका प्लेटमध्ये आपल्याला काढून घ्यायची. त्या मातीमध्ये आपल्याला थोडंसं गंगाजल असेल तर गंगाजल टाका, नाही तर शुद्ध पिण्याचं पाणी टाकायचं आहे आणि त्यापासून आपल्याला छोटे छोटे अगदी छोटे छोटे गोळे जे आहेत ते तयार करून घ्यायचे. तर आता हा उपाय तुम्ही अगदी सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही करू शकता. आता हे गोळे तयार झाल्यानंतर यांना थोडंसं आपल्याला वाळवून घ्यायचं आणि रात्री झोपायच्या अगोदर आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. आता जे गोळे आपण तयार केले त्याच्यातला एक गोळा आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचं आपल्याला स्मरण करत करत जे आपल्या मनातली इच्छा बोलायची की आपली एखाद्या आयुष्यामध्ये संकट असतील, विघ्न असतील, दोष असतील, दारिद्र्य असेल ते दूर होण्याकरता आपल्याला मनोभावे प्रार्थना करायची आणि हा गोळा जो आहे तो आपल्याला झोपायच्या अगोदर आपल्या उशाखाली ठेवून घ्यायचा आहे. आता बऱ्याच लोकांना हा प्रश्न पडला असेल की आपण मातीपासून एवढे गोळे तयार केले आणि उपायाकरता फक्त आपण एकच गोळा वापरत आहे तर का? तर आपल्याला हा एकच गोळा जो आहे तो आपल्याला उपायाला वापरायचा आहे आणि दुसरे जे गोळे आहेत ते आपल्याला एका डब्यामध्ये भरून ठेवून द्यायचे आहेत. पुन्हा तुमच्या आयुष्यामध्ये काही समस्या संकट आली तर पुढच्या येणाऱ्या एकादशीच्या दिवशी पुन्हा पुन्हा तुम्ही याच पद्धतीने हा उपाय जो आहे तो करू शकतात. संपूर्ण रात्रभर हा गोळा आपल्या उशाखालीच ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशी उठायचं आहे, स्नान करायचं आहे, देवपूजा करून झाल्यानंतर हा गोळा आपल्याला तिकडनं उचलायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला एक लोटाभर पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये एक चमचाभर गाईचं कच्चं दूध टाकायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला एक मोहरीच्या तेलाचा दिवा तयार करून घ्यायचा आहे, पांढरी किंवा पिवळी फुलं घ्यायची आहेत, अगरबत्ती घ्यायची आणि या सर्व वस्तू घेऊन जायचं आपल्या घराजवळ असणाऱ्या पिंपळ वृक्षाजवळ. आता काही कारणास्तव तुमच्या इथे पिंपळाचं झाड नसेल तर तुम्ही केळीच्या झाडाजवळ जाऊ शकता, वडाच्या झाडाजवळ जाऊ शकतात, शमी वृक्षाजवळ जाऊ शकतात किंवा अगदी बेलाच्या झाडाजवळ गेले तरीही चालणार, कारण या सर्व वृक्षांना दैवी वृक्ष मानले जाते.
आता पिंपळ वृक्षाजवळ गेल्यावर सर्वप्रथम तिथे आपल्याला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा. पिंपळ वृक्षाला हळद, कुंकू, अक्षदा, फुलं अर्पण करून घ्यायची. जी जल आपण घेऊन गेले ते सुद्धा आपल्याला अर्पण करून घ्यायचं आणि त्यानंतर जो गोळा आपण घेतलेला आहे तो सुद्धा आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचा आणि पिंपळ वृक्षाला आपल्याला अकरा प्रदक्षिणा मारायच्या. प्रदक्षिणा मारताना निरंतर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला हा गोळा जो आहे तो श्री हरी विष्णू माता लक्ष्मीचं स्मरण करून आपल्या आयुष्यामध्ये असणारी जी संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, दारिद्र्य आहे ते दूर होण्याकरता मनोभावे प्रार्थना करायची किंवा तुमची एखादी इच्छा पूर्ण होत नसेल तर ती इच्छा पूर्ती होण्याकरता प्रार्थना करायची आहे आणि तो गोळा जो आहे तो आपल्याला पिंपळ वृक्षाच्या मुळांना अर्पण करायचा आहे. कारण पिंपळ वृक्ष हे श्री हरी विष्णूंचं संपूर्ण रूप मानलं जातं आणि पिंपळाच्या झाडामध्ये तेहतीस कोटी देवी देवतांसोबत आपल्या पितरांचा सुद्धा निवास असतो आणि ही पिंपळाची सेवा केल्यामुळे आपली कितीही कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होत असते. आणि वसुबारस तसेच रमा एकादशी एकत्रित असल्यामुळे या दिवसाचं महत्त्व अनन्यसाधारण असं म वाढलेलं असतं. आणि जेव्हा असा हा वसुबारसच्या दिवशी आपण उपाय करतो तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व संकट, विघ्न, दोष, दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती व्हायला लागते. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कारण ही संधी आपल्याला फक्त आणि फक्त वसुबारसच्याच दिवशी प्राप्त होत असते. shree swami samarth.